तुम्ही अशा प्रकारचा व्यक्ती तुमच्या शहरामध्ये नक्कीच बघितलेला असेल आणि त्याला तुम्ही वेडा म्हणून नाव देता, परंतु या वेडेपणाच्या मानसिक आजाराचं नाव काय हे तुम्हाला माहिती आहे का? माहिती नसेल तर जाणून घ्या. अशा प्रकारचे रुग्ण प्रत्येक शहरामध्ये भटकत असलेले आपल्याला दिसतात आणि या रुग्णांची लक्षणं कचरा जमा करणं, घाणेरडं राहणं, केस अस्ताव्यस्त वाढणं, कुठलेही पदार्थ खाणं आणि हातवारे करत, हवेमध्ये हातवारे करत सतत कुणाशी तरी बोलणं. समोर व्यक्ती नसतानाही हे व्यक्ती कुणाशी तरी संभाषण साधतात, जोराने ओरडतात, मध्येच दगड हातामध्ये घेतात, कुणावर तरी भिरकावतात, अशा विचित्र स्वरूपाची लक्षणं दिसतात. बऱ्याच रुग्णांकडे पोते भरून कचरा जमा झालेला असतो. तर अशा मानसिक विकाराला डिसऑर्गनाइज्ड स्किझोफ्रेनिया असं म्हटलं जातं. ही एक मानसिक विकृती असून अशा प्रकारचे रुग्ण उपचार न मिळाल्यामुळे गंभीर स्वरूपाचं स्वरूप धारण करतात आणि रस्त्यावर भरकटतात. अशा प्रकारच्या रुग्णांना काही ट्रीटमेंटनंतर सुधारणा होते का याविषयी जाणून घेण्यासाठी पार्ट टूची वाट बघा.